ए यार मला त्रास होतोय ए ने को यार मदत दे ए भूपेंद्र एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मामा मी हात खाली ठेवतो ना लाव लाव के नाही येणार मी येती हूं खाली आण दादा घर में खाली कर थोड़ी का थोड़ी है थोड़ी है काय ना मैं गया उपेंद्र तीनशे पन्नास कोटी रुपये आहे असं म्हटलं जातं किती रुपये काय सर्वांनी संयम ठेवा सर्वांना पैसे भेटतील काय काय सांगायचं हा आज रोजी जे एल सी बीवाले आहेत नगरचे त्यांनी हा जो आमचा आरोपी भूपेंद्र राजाराम याला त्यांनी अटक करून या शिर्डीच्या आपल्या राहत्याच्या गुन्ह्यात त्यांनी आणलं होतं राहता पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे दोनशे त्र्याहत्तर याच्यामध्ये त्यांनी आणलं होतं आता राह त्याच्यामध्ये एक आशा पवार नावाची महिला आहे त्या आशा पवार नावाच्या महिलेने अशी तक्रार केली होती की मला सुरुवातीला याचे वडील जे आहेत भूपेंद्रचे राजाराम ते साई संस्थांमध्ये नोकरी करतात आणि नोकरी करत असल्यामुळे त्यांचा माझा परिचय असल्यामुळे त्या परिचयाचा फायदा घेऊन त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही जी माझ्या मुलाची कंपनी आहे त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा तुम्हाला जास्तीत जास्त परतावा तो मिळवून देईल अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलं आणि त्याच्याप्रमाणे मी तिला आधी त्यांनी तीन लाख रुपये दिले आणि त्याच्यानंतर आम्हाला दर महिन्याला साठ पासष्ट हजार रुपये यायला लागलेत असं जवळजवळ पाच सहा महिने झालं आणि त्याच्यानंतर मात्र काय झालं का पुन्हा एक जी बैठक लावली होती के बी एस ग्रँडला शिर्डी साईनाथ शिर्डीला जे काही के बी एस ग्रँड नावाचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये बैठ झाली त्याच्यामध्ये पण पुन्हा अशाच प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं का तुम्ही जेवढे जास्तीत जास्त पैसे लावाल त्याचा जास्तीत जास्त परतावा तुम्हाला द्यायची व्यवस्था आपली कंपनी करेल असं आश्वासन दिल्यानंतर तिने पुन्हा पाच लाख रुपये लावले आणि मग ते पाच लाख गेल्यानंतर बऱ्याच दिवस त्यांनी च चौकशी केली त्याच्या काही परतावा त्यांना आला नाही मग त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आपला फसवणूक झाली तर त्याच्यासारखे असे अनेक लोक होते त्यांना बी असंच वाटलं म्हणून ह्या बाईने स्वतः या राहत त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये विरुद्ध आणि त्याचे वडील आणि आणखीन दोन तीन लोक साथीदार आहेत त्यांच्या विरुद्ध त्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे हा जो आरोपी होता हा भूपेंद्र नावाचा भूपेंद्र राजाराम हा पहिल्यांदा जो तिकडच्या जिल्ह्यामधले म्हणजे नंदुरबार नावाचा जिल्हा आहे त्या नंदुरबार मध्ये तो शहादा जे पोलीस स्टेशन आहे त्या शहादा पोलीस स्टेशनमध्ये एका इसमान्य तिथं याच्याविरुद्ध अशाच प्रकारची फिर्याद केली होती का मला बी असं जास्तीची रक्कम लावा तुम्हाला जास्त परतावा मिळेल असं त्यांनी सांगून खोटा आश्वासन देऊन माझी फसवणूक केली म्हणून अशा प्रकारचा गुन्हा त्या शहादाच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्या शहाद्याच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला अटक केल्यानंतर त्याला जवळजवळ दहा पंधरा दिवस त्याला पी सी आर होता पोलीस कस्टडी होती आणि त्या पोलीस कस्टडीमध्ये या भूपेंद्रकडून त्याचं जे त्याला तिथं शेड्यूल आणलं त्याचं राहता घर बंगला हे त्यांनी जप्त केले सील केलेलं आहे त्याचे जे अकाउंट्स वगैरे जे ते त्यांनी सील केलेले आहे आणि मग तिथली पिशी संपल्यानंतर त्या रा शहादाच्या पोलीस स्टेशनमधून हे जे आपलं राहताचं पोलीस स्टेशन आहे त्यांच्याकडे ती केस वर्ग झाली आणि मग इकडे वर्ग आल्यानंतर याच्यामध्ये तो त्यांनी हे जे आपल्या नगरचे एल सी बीचे जे अधिकारी होते त्यांनी त्याला कोर्टापुढे प्रोड्यूस केलं त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे टीव झालं त्यांचा सरकारी विकलाचं त्यांचं असं म्हणणं होतं का यांनी अनेक ठेवीदाराचे पैसे स्वीकारले आणि एक खोटं ऑफिस त्यांनी उभं केलं ते ऑफिस त्यांनी बंद करून निघून गेलेलं आहे लोकांना त्यांनी भरगतचा रकमेचा परतावा मिळेल असं खोटं आश्वासन दिलं आज रोजी त्याचा ऑफिसही नाही आणि ते पैशाचा पण पत्ता नाही त्याच्यामुळे त्यांनी हा मोठा अपार केलेला आहे त्याच्यामुळे त्यांना पोलीस कस्टडी पाहिजे होती पोलीस कस्टडी कस्टडी पाहिजे त्याच्या अकाउंट चेक करायचे त्याच्या मालमत्ता कुठे ते चेक करायच्या पैसे कुठे इन्व्हेस्ट केले ते चेक करायचे त्या खात्यामध्ये कोण ना किती कोटी कोणत्या कोणत्या कंपनीत पैसे वगैरे केले याचा तपास त्यांना करायचं या मुद्द्यावरती त्यांनी त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली आणि त्याच्यासाठी मी आरोपीच्या वतीनं वकील बाजूजी मांडली का हे जे काही ट्रान्झॅक्शन आहेत सगळे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे माझा जो बचावाचा मुद्दा होता का हे जे सगळे ट्रान्झॅक्शन किंवा पैसे देवाण घेऊन झाली हे ऑनलाईन आहे एकही रुपया कॅश स्वरूपात नाही आहे सगळे पैसे चेकने दिले आहेत कोणी आर टी जी एमने केले कोणी पेटीएमने केले त्यामुळे एकही रुपया जो आहे हा कॅश पेमेंटचा नसल्यामुळे जो चिटिंग नावाचा प्रकारच नाही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट अशी का जी पैसे गुंतवले ठेवीदाराने जे इन्व्हेस्टर आहेत यांनी जे पैसे गुंतवले आहेत त्यांच्यात आणि ह्या कंपनीसोबत करार झालं आहे ले, लेखी करावं झालं आहे स्टॅम्प पेपरवर बॉन्डवर्ड झालेला आहे का हे जे पैसे आहेत हे शेअर मार्केटमध्ये लावायचे जो काही जास्तीचा नफा मिळेल तो वाटून घ्यायचा असा प्लेन अर्थ त्या ॲग्रीमेंटचा आहे परंतु इथं जे आहे चिटिंगची जी केस आहे चिटिंगची केस बसतच नाही असा मी युक्तिवाद कोर्टापुढे केला त्याच्यानंतर त्याची जी आवश्यकता आहे आता पोलीस कस्टडीची काही फिजिकल कस्टडीची आवश्यकता नाही असं मी म्हटलं तर त्याच्यामध्ये त्याचं अकाउंट सीज करणं त्याचे बँकेत असले ट्रान्सफरचे डिटेल घेणं याच्यासाठी त्याची फिजिकल कस्टडीची आवश्यकता नाही अशा स्वरूपाचा युक्तिवाद मी केला दुसरी गोष्ट त्याचं जे शहाद्याच्या पोलीस स्टेशन त्याला जे ताब्यात घेतलं होतं तिथल्या कोर्टाने तर त्याच्यामध्ये त्याची मालमत्ता जप्त केली त्याचे अकाउंट जप्त केले त्याच्यामुळे त्याच्यावरून रिकवर होण्यासाठी काही आवश्यकता ती फिजिकलची आवश्यकता नाही आणि हे जे त्याला आतमध्ये ठेवून किंवा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये ठेवून त्याचे हे जे अकाउंट स्टेटमेंट घेणं त्याचे खात्याचे ट्रान्सफर कोड झाले ते घेणं ह्या गोष्टी सहज शक्य आहे त्याच्यामुळे त्याला पी सी आर देऊ नये अशा प्रकारचा युक्तिवाद माझा होता आणि महत्त्वाचं म्हणजे की ही चिटिंग नाही आहे ॲग्रीमेंट आहे दोन इन्व्हेस्टरमध्ये आणि आमच्या आरोपीमध्ये ॲग्रीमेंट आहे त्या ॲग्रीमेंटच्या आधारे आम्ही कुठलाही चिटिंग नावाचा प्रकार केला नाही त्याच्यामुळे जो माझा महत्त्वाचा होता बचाव का चिटिंग नावाचा प्रकार नसून हे लोकांनी स्वतःहून गुंतवलेले पैसे केवळ झालं काय नेमकं का, का पैसे सुरुवातीला टाकले लोकांनी सुरुवातीचे काही दिवस त्यांना पैशाचा परतावा पण आला कारण शेअर मार्केटमध्ये त्यांना पैसे मिळाले या इन्व्हेस्टर कंपनीला परंतु नंतरच्या काळात झालं काही युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली युद्ध जे झालं इस्रायल वगैरे तिकडं जे घोषित झालं शेअर भारतातलं मार्केट पडलं गडगडलं खाली खाली आले अनेकशे म्हणजे मोठ्या मोठ्या रकमे शेअर खाली अगदी घटल्या भावात गेले त्याच्यामुळं ते पैसे थोडक्यात तोट्यात गेले ते आणि मग ते परतावा जाणं या इन्व्हेस्टरला बंद झालं त्याच्यामुळे हा प्रकार झालेला आहे दुसरं तिसरं कारण काही नाही आजही जी काही प्लेन भूमिका आहे या, या इन्व्हेस्टरचे पैसे गेले पाहिजे परंतु हा जो चिटिंग नाव जो प्रकार आहे हा कुठला याच्यात झालेला दिसत नाही त्यामुळे त्याला पी सी आर देऊ नये असं माझा महत्वाचा युक्तिवाद याच्यामध्ये मी कोर्ट ऑफ सोडून मागतो